की आता इकडं तर राष्ट्रवादीचेच आहे पिंपळगाव आहे.
नमस्कार. नाव काय तुमचं?
किशोर रामचंद्र नवले.
गाव कुठलं आहे?
पिंपळगाव घोडे.
जिल्हा परिषद गट गण कुठले येतात तुमच्यात?
आमच्याकडं बोरघर.
बोरघर आणि गण?
गण शिनोली पंचायत समिती.
इकडं काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे या?
इकडं आता यांची पण आहे, निकमची पण आहे आणि राष्ट्रवादी पण आहे.
आणि उमेदवार कोण आहे माहिती का काही?
उमेदवार आहेत ते लोकरेबाई एक आहे. आणि हे
हे जे उमेदवार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचले का?
आता रात्री आले होते आमच्या पिंपळगावमध्ये.
हो.
त्यांचे दोघांचे भाषण झाले, ते घोडे आणि गबाले आणि माळी मास्तर ते आले होते.
आता या सगळ्या उमेदवारांमध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण काम करेल किंवा?
आता पहिले इकडं ते राष्ट्रवादीचे होते ना आमच्या गटामध्ये, पिंपळगाव घोडेमध्ये. आता नवीन गण झालाय ना, त्यामुळं आता त्यांचा परिचय इकडं जास्त पाहिजे ना. तो कमी.
मला एक सांगा, तुम्ही एक पिंपळगावकरचे नागरिक एक म्हणून तुम्ही कोणाला संधी देणार?
आम्ही आता नवीनला संधी देणार ना.
नवीन कोण?
नवीन आता हे गबाले आहेत, लोकरे आहेत, याच्यापैकी कोणाला तरी देऊ आम्ही एक.
नक्की कोण म्हणजे?
नक्की आता इकडं तर राष्ट्रवादीचेच आहे पिंपळगाव हे.